आम्हाला लवकर जायचं होतं आणि आता वाजला एक पंधरा, लेट झालो आता आम्ही. आता आम्हाला गाडी गावली आणि आता आमचा आयचो हे आमची काळूबाय मी हो, सचिन आता येतोय गाडी गाडी आलाय. आता आम्ही कशाला जायचो, नऊ ऑगस्टची तयारी कराय कशाला. आणि आता आम्ही राहिलो कशाला नऊ ऑगस्टची आदिवासी दिनाला. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. वाटतं सगळं या लागल्या कारण वाटतं उलगला आहे, पण आता बघू काय वाहत त्या सगळी पब्लिक या लागली रिटर्न. आणि आता आमचं आयलो आणि आता आम्ही पोहोचलो, ते बघू काय वाहत. सगळा उलगा आलाय, पण आम्ही सगळ्यांचे मगून हजेरीला आलो. कुठं लावतो पब्लिक. हे वाजला पावणे दोन आणि आम्ही आलो सगळ्यांच्या मगून. आणि आता आम्ही आज जायचो, बघू उलगला आहे की नाही कधी काय तुलाचा कार्यक्रम चालू देखू. हे आम्हाला सांगायला लागली तिकडे गाडी लावायची, भांडायला लागली रे, आता काय करू. आता आपल्याला इकडे जायचंय गाईज. भावांनो बघू शकता खूप मोठा कार्यक्रम आहे. का मोठा कार्यक्रम आहे रे. सांगलाय गाडी तिकडे लाव, पण गाडी ऐकवत नाही. हेटच त्या सांगत मग हेटच लाईन वय तिकडे हात.
स्वहस्ते होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी यांना विनंती करतो. पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावं.
मी हो गाडी इकडं बरेच दूर लावून आलाय गाडी.
व्यक्तिमत्वांच्या लोकप्रतिनिधींचं मी आदिवासी बांधवांच्या वतीनं
पोलीस बिलीस आला. यो आमदार आलाय थोरव्या, काय करीत होता हवा.
करतो की आपण आपला नृत्य येथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने सादर करावं.
चला देखायचा होता काय करीत.
आता एक कडम केवढा मोठा झालाय भूमिपूजन, सगळा सोहळा संपन्न करतायत. आणि युट्यूबला यो आहे काय बेस नाही, नुसता आवाज खरखर करीतो. आमदार आज काय यात नाही, पण मोर मोर करायला लागलाय आमदार.
ह्यो आमचा जोडीदार, तो आता लाजतो.
आणि येती गा आमचं गावकरी, पण काय गड्यांना कळना कोट जाव का नको. लगेच गड्यान फोन लायला, आमदार आलं, सांग मालू मला सांग मी आहे आलेलो, पण ह्यो गडी सांगायला लागला नको सांगा, दोन तीन सांग पोरी नंतर जा.
सांग मला पोर पटली आहे, सांग हे.
हा सांग मला एक स्माईल दिली, मा सांग नंतर जात परत. आता काय दोस्त चालत यायचं मग आम्हाला जायला लागत असे तर आहे. काय गमन तू दे काय या आमच्या गाड्याला पोर पाटली होती. रिटर्न हिरून फिरून तेटस.
अरे ब्लॉगर चालू आहे येड्या. आणि आमचा गडी आला आहे, कोतलवाडचा गडी आला गवला वा. आणि ऋतू
आप काय यावंच लागतंय,
यावंच लागत ना.
यावंच लागतंय. सिद्धू ना आला का?
आलाय ना ना यो गाडी सांगत मला एक पोर पटली आहे, त्याच्याबद्दल त्यांची चर्चा चालली आहे.
कुठं आहे?
सांग खोटा आहे, त्याला विचारितो.
जुगराचा ना काय जुगराचा
आणि एक डान्स आयला आहे जुगऱ्या वाटचा, काळा दिसतात रे. आणि यो जिमू आला गडी, उलूचा बारीक झाला आहे गडी, पळवतो लगेच. त्याला चांगला जिमू आला आणि गडी पळा आला.
लगेच टाक ब्लॉक संध्याकाळी.
इकडं आम्ही एवढा आदिवासीचा दिवस सोहळा बघायला आलोय आणि ह्यो सांगत मला पनीर ज्याचा आहे. आता ते काय आता पनीर या का
अरे मला पनीर घ्या आता.
कुछ भी कुछ भी.
कुछ भी काही म्हणजे काही देखा.
अरे तू आलाय गोटा करी तू काय
हा ना इकडे बैला ही मथुर, हे योग मथुर आहे ना त्याच्यातला
चला मला घ्यायचा आहे सोन्या.
योग मथुर आणि एक सोन्या.
चला पटल नाही
हा आमदार कोण जेला आहे का जेला घरी? आमदारला काय आमदारला काय कळना, वळ राहिलाय मध्ये फोटो काढाय.
भाई ऐकी भाई भाई तो
हाच ना मोठा पोस्टर राहिलाय त्यांच्या का.
काय कामाचा नाक बघ नाक नाक कारल्याची सोड.
काय कुठं
कशाला बाजारात
बाजारात जातो का आलं? आता पाणी आलाय ना. काय
हिला घे, हिला घे.
येऊ का ब्लॉग मध्ये? ब्लॉग मध्ये येऊ?
ये ये
मी फक्त तिला सांगितलं, बोलो ब्लॉग मध्ये घेऊ का? एवढी हौशीने आले ब्लॉग मध्ये आला, ब्लॉग मध्ये आले, त्याने पळाला.
या इकडून पोरी रंगून आल्या. अरे आमचा गडी गावला चडे.
अरे चेतन
घरी बोलतो बाकी.
ये ये चडे परत एकदा.
ते गडाय भाई फोटो काढाय.
लाल भडक.
लाल भडक जे आदिवासी वाहन
आम फोटो काढाय गेले, व्हिडिओ काढून आलो.
आयटमचा फोटो आहे का?
तो देत आहे फोटो काढ रे, व्हिडिओ काढून आलो.
कोण आहे कोण आहे?
निल्या निल्या
काय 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 काय
एवढा भारी कार्यक्रम चाललेला आणि इकडून पाणी या लागलाय.
वॉटरप्रूफ आहे.
हे आमचे चढेले का अक्काल नाही काय नाही, कोणच्या गडासोबत फोटो काढून यात आणि फोटो काढायला आला व्हिडिओ बनायले गड्याला.
मोय मोय
मोय मोय हो गया ब्रे, हो पळाला र. आम्हाला ही आमची अख्खी गँग गावले गावातली. आणि गडी लक्ष नाही देता मग म्हट ते युट्यूबवर नाही हे पबजी गेमर राहणार. डबल टिपल भाऊ चटे घरी बाई फोटो काढ जाता झेंड्यासोबत लगेच गाडी फोटो काढाय
आम्हा खावला भेटला, आम्हा खावला भेटला. आम्ही आहे ना नेरावाना आला, नेरावाना नेरा कर्जत कर्जत कडा कडा कशील.
गाडी फोटो काढायचा अंगवतो लगेच. चला आम्ही घरी चाललो, पनीर आणा आधी जातो, पाणी पडतो. ए भावनो घरी जातो आम्ही, घरी चालू रे.
चालू आम्ही घरी.
हा चालू आम्ही घरी आता. अरे हे रोहित भेटला, रोहित. आता आम्ही बाजारात जायचो, पनीर आणाय फक्त. यान पनीर जेवण कोट जायचा काय रे? चावी चावी भासली गाडीची आणि ही असनी चावी नाही गाड्याला दिसली. असा आमचा ड्रायव्हर आणि चाललं ना रे घरी. पनीरची भाजी पाहिजे तर आम्ही पनीरची भाजी आणायला चाललो बाजारात. आणि ह्यो आमचा चटान ही चटी. आम्ही पण छोटे मोठे ब्लॉगर हिंडतो इकडं तिकडं उन्हाळीत असती र. बेकार पोरी अरे असती र.
सगळे पब्लिक चालली आणि आम्ही त्यांच्या मगून चाललो. आणि आर वन फाईव्ह आलं. चलो, अरे बेकार गर्दी होती. आणि ड्रायव्हरच्या गोट्या गेला कपाळात डुगो बसून बसून.
या इकडे.
या इकडे शेल्फ्या विल्फ्या चालल्या. आया कायच्या. हम तो मोर जाएंगे, देखते हैं भाई. बरीच गर्दी आहे.
चालली होते.
आणि या टमाटा पोस्टर लायला रे, कागद लायला होत रे.
इकडं मग.
मी आता पोचलो बाजारात. या पो या पोरा बसल्या वरत,
आवड ब्लॉगर झेंडा नाही हो.
या पोरा वरत बसल्या. आणि आता पोरा चालल्या साळत. आज सुट्टी आहे तरी काय.
आणि आपला
आणि आता साळत चालल्या.
अरे योगाई घे ब्लॉग मध्ये बांधलाय तो.
आणि आता पोरा आल्या जोरात आरकोट करीत. रॅली का काय निघाले. पान लायलाय, तोंड आलं नांद. आणि आता रॅली आली आहे इकडून जोरात. गाडी देखा पान लायलाय ना ही रॅली.
आले पनीर न्या, पण पनीर नेता येता आम्हाला गावले रॅली. तर रॅलीची आम्ही जरा जरा शूटिंग जायचो तुम्हाला. थांबा. ते आता आम्हाला गावला डायरेक्ट मटी गाडी घेऊन आला नाही काय म्हणता म्हणता कोण आलाय?
मी मग ती गाडी घेऊन.
काळ्या मातीचा लेक होता तो काळ्या मातीचा, लेक होता तो काळ्या मातीचा.
ते आवडा आम्ही आलो इंडा आणि गाडी आली त्या पोरी पाहिजे. हा मग गाडी कसा झाला गडी खुश झाला हे. बघ बघ आई बघ त्याची. गेटच चालू डबल लेट पाहिजे परत गेट बघू काय वाटत या पटकन चालू रे गवता बिवता अजून चल बी खोला रे पक्का. हा काय तरी हो गडी इकडून शिरवत देखा नाद ना आणि पण ये गोट्या. <laughs> वाला उडा. ये भी बरी घालती डायरेक्ट ते आलो. आपण ब्लॉग बनवला एक तर. किती झाली रे? आणि इकडं गाडी काय करत? केदारनाथ.
माझा समाज जागा झालाय हो, माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
दरवर्षी ऑगस्टच्या नऊ तारखेन गाजतई जागतिक आदिवासी दिन. दरवर्षी ऑगस्टच्या नऊ तारखेन गाजतई जागतिक आदिवासी दिन.
दरवर्षी ऑगस्ट नऊ तारखेन गाजतई जागतिक आदिवासी दिन. दरवर्षी ऑगस्ट नऊ तारखेन गाजतई जागतिक आदिवासी दिन.
पोलीस आहे आमचं डीजे तिकडे लायलं नाचूनही नाही द्यायला बेस. आता आम्ही घरी चाललो. गेल्या पापा टिबल टिबल सीट पण पोलीस नाही बेस. लगेच गाड्या ते आल्या, पोरा नाचायला लागले आणि लगेच त्याला आईला तिकडं सगळे आता पब्लिक आपापल्या घरी चालले, आम्ही आमच्या घरी चाललो. आणि डायरेक्ट आता ब्लॉग या कपी येतो.
ही आदिवासी कन्या.
हा का त्याच्या मागे आदिवासी कन्या नाव आहे नाद. असंच आदिवासींबद्दल प्रेम राहू द्या भावांनो. काय रे बोल ना तू भावा.
आपल्या देशात ते वीर, आपल्या देशात ते वीर, आपल्या देशात ते वीर, आपल्या देशात ते वीर. असे तारे क्रांतिकार, असे तारे क्रांतिकार, असे तारे क्रांतिकार, असे तारे क्रांतिकार. वीर
आले आलं येट पोरी गावल्या गाडी पोरींचं मग बोलायला लागलाय. बघूया काय करीत या गडी. आवडा गवशी पण ह्यो येट आहे. चला चला बस झाला, घरी झाला सगळा कार्यक्रम. चला आता उद्या भेटू ब्लॉग मध्ये परत. उद्या उद्या पार्ट टू काढायचंय पार्टीचा. चला आता घरी चालू रे. करीने आवडून जेवण आलाय पनीर.
आवडूच तुला नाही.
हम्म आणि वगैरे मग दातूच गाडी लागली वाकडी, या गाड्या थांबवून ठेवल्या. काय लागल्या फुला बिला ते आता या चालू. मम्मीने दादा या आलेली इकडं हिंडा झालाय सगळा कार्यक्रम. पाणीच पेता मग काय अरे बघ ना, कुणालाच नाही भेटले जास्त. आम्ही हे पाहिलं, या बघ घेऊन आल्या, या बघ.
कार्यक्रम इथे होतील पुन्हा.
लायब्ररी काय खुल्ला
सर्वांनी जेवण झाल्यानंतर पुन्हा या सभागृहामध्ये बसा.
नाही, आम्ही झेलाय फोटो झेलेला आहे. आम्ही एकदम सक्सेसफुल झालेलो आहोत. तर आता आम्ही घरी जातो, देखतो ओ घर घर चले हम.